अंतरवलीला ज्यावेळेस लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच जनता भडकलेली आहे. तुम्हाला सांगतो, हा मराठी समाज सापापेक्षाही वाईट आहे आणि गाईपेक्षाही गरीब आहे. तुम्हाला जर सांगायला गेलं तर तो जर पावला तर सर्व जगाला गाईची जशी दूध देण्याची क्षमता आहे, काही न घेता तसा हा मराठी समाज आहे आणि बिघाडत सापापेक्षाही बेकार विषारी आहे.
तो बांडगुळ कोण? अनिल गोंडे.
हा.
ही डुकराची अवलाद आहे.
हा.
जरांगे पाटलाला कोणाची उपमा देतो? कुत्र्याची.
हा.
ही डुकराची अवलाद आहे.
हा.
ती उसात सोडायला लागली. नितेश राणे काय म्हणतोय?
हा.
ती भासडून काढी. अरे नितेश राणे, तू मरड ये, तुझी बत्तीशी तुझ्या घाशात घासायचं सोडणार नाही.
हा.
मराठा आमदारी कुत्र्याची अवलादी, ही रानडुकराची अवलादी, ही जरांगे पाटलावर मुद्दाम बोलासाठी सोडलेली.
हा. हम्म, हम्म. जरांगे पाटील हेच पक्ष आहेत.
तेच पक्ष. ते जर म्हणले पाडा तर पाडा, ते जो निर्णय घेतील तो मान्य आहे आम्हाला.
म्हणजे जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो मान्य असेल.
तो त्यांनी जर vidhansabha लढायचा निर्णय घेतला तरी आम्ही त्यांच्या मागायचे आणि पाडा म्हणले तर आम्ही पाडायला तयार आहे.
पाडायला रामराम काका.
नमस्कार.
बरं, काय चाललंय?
काय व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित आहे.
तब्येत वगैरे व्यवस्थित आहे? बरं, आता vidhansabha निवडणूक आली, आता चर्चा रंगल्या असतील चांगल्या, काय करायचं ह्यावेळेस मग?
हा, यावेळेस फक्त आणि फक्त मराठा समाज जो निर्णय घेईल याच्या पाठीमाग सर्व 18 पगड जातीतील 12 बलुतेदार हे सर्व समाज, मराठी समाज ज्या बाजूनी कौल देईन त्या बाजूनी निर्णय लागेल.
हम्म. हम्म. हा.
कुठल्याही पुढाऱ्यांनी काही अडवणूक केली तर कोणाचं काही रोखत नाही.
हा.
कुणालाही कुणाच्या शासनाच्या रोपायची अपेक्षा नाही आणि शासनाच्या रोपाने गरिबाचं काय भागत नाही.
हम्म. हम्म.
1500 रुपये तुम्ही देऊ म्हणता, 1500 रुपये एक दिवस दवाखान्यात गेलं 1500 रुपये पुरत नाहीत साहेब. तुमच्या 1500 किंवा 15,000 काहीही शेतकऱ्याला टेका बसत नाही.
पण आता अशी चर्चा आहे, महिलांना जी नवीन योजना दिली त्यातून 1500 रुपये दिले जातील, तर महिलांचं मतदान, अर्ध मतदान महिलांचं आहे, त्या सगळे सरकारच्या बाजूने मतदान करतील.
महिला नाही कोणी नाही, तुम्हाला सांगतो जे काय मराठी रक्त आहे या रक्तामध्ये काही बदल होणार नाही.
हा.
मराठा, मुसलमान, माळी, धनगर, वंजारा सर्व जाती धर्माचे लोक मराठा समाज जो निर्णय घेईन त्याच्या पाठीमागे असतील. आणि तुम्ही पहा, आज 11 महिने झाले जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची बाजी लावून पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात, पायाला भिंगरी बांधून, त्यांच्या पाठीमागे रात दिवस समाज उभा आहे. असं कोणत्याही नेत्यांनी समजू नये की मराठ्याचा फुगा हे फुगा नाही, ही लाट आहे. काय आहे? ही लाट आहे. आणि या लाटेमध्ये पूर्ण अस्तित्वात असलेलं सरकार हे लाटेमध्ये कुंकट जाईल याचा पत्ता सुद्धा लागणार नाही. कारण का, या सत्ताधाऱ्यांनी एवढ्या मोठ्या असलेल्या 6-6.5 कोटी समाजाला 11 महिने खेळवत ठेवलंय.
आज तुम्ही लेकरू जर मागं फिरलं, 2 वेळा 3 वेळा वडिलाला चॉकलेट दे म्हणलं, नाही दिलं, ते लेकरू शी देऊन पळून जात. एवढा समाज येडा नाही. आज 11 महिने तुमच्या पाठीमागं पळाला आणि तुमची वाट पाहायला, कोणीही तुमची वाट पाहणार नाही, देणारे आमचे करू.
बरं, मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय असं बोललं जातंय, काय वाटतं?
कुठलीही फूट पडत नसती. इथून मागचा काळ वेगळा होता, लोक अडाणी होते, त्यांना काही कळत नव्हतं आणि सांगितलेल्या गोष्टी त्यांच्या कानामध्ये भरले मग ते तसे पळायचे.
बर.
आता तसं राहिलेलं नाही, सर्व समाज सुशिक्षित झालेला आहे. एखादा अडाणी वडील जरी वाईट रस्त्याने चालला, त्याचा मुलगा सांगतो, बाबा हे तुमचं चुकायला लागलंय. तुम्हाला सांगतो, एक आपल्याकडे वृक्षारोपण दिन म्हणून असतो, साजरा करतात. त्या दिवशी मी कुऱ्हाड घेतली आणि एक झाडाची फांदी तोडायला लागलो आणि मला माहित नव्हतं की आज काय आहे म्हणून. माझ्या मुलांनी ती कुऱ्हाड घेऊन मला ती फांदी तोडून नाही दिली साहेब. आज समाज एवढा एवढा नाही राहिला, समाज खूप हुशार झाला. तुम्ही राज्यसभेमध्ये काय बोलता आणि कोण बोलायला लागल्यावर कोण हसतं हे सर्वसामान्याला कळतंय. तुम्ही विधानसभेमध्ये काय बोलता, राज्यसभेमध्ये काय बोलता, तुम्ही खाजगी मीटिंगमध्ये काय बोलताय, सर्वसामान्यपर्यंत संपूर्ण पोहोचतंय. आणि आज काय समाज एवढा एवढा नाही राहिला. आज आमचा एक मुलगा विनाकारण 2 ते 2.5 महिने झालं गुंतून टाकलं, त्याला जामीन नाही. काय केलं त्यांनी? चोरी केली का नाही? कोणाला मारलं का नाही? दगड मारलं का नाही? विनाकारण रोडला उभा राहिलेला मुलगा उचलला, गाडीत टाकला आणि अटक करून टाकला.
जामीन नाही झाले अजून?
अजिबात नाही. त्याच्या जामीनसाठी सर्व गाव प्रयत्न करते, अजून जामीन नाही. काय केलं गुन्हा त्यांनी? त्याचा गुन्हा दाखव, याला मारलं म्हणून, त्याला दगड हाणला म्हणून, असं काहीतरी गुन्हा दाखव ना.
काहीच गुन्हा नसताना नेलं.
अजिबात गुन्हा नाही काही. रोडवर उभा असताना उचलून नेलं, त्याला चल म्हणले, साहेब चल म्हणते, तो बसला गेला आणि त्याच्यावर दिली केस टाकून येणार. कारण
याच्यामुळे कुठेतरी सरकारच्या विरोधात अजून जनता भडक.
अहो, सरकारच्या विरोधामध्ये जनता अंतरवलीला ज्यावेळेस लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच जनता भडकलेली आहे. तुम्हाला सांगतो, हा मराठी समाज सापापेक्षाही वाईट आहे आणि गाईपेक्षाही गरीब आहे. तुम्हाला जर सांगायला गेलं तर तो जर पावला तर सर्व जगाला गाईची जशी दूध देण्याची क्षमता आहे, काही न घेता तसा हा मराठी समाज आहे आणि बिघाडत सापापेक्षाही बेकार विषारी आहे. तसं या मराठी समाजाच्या रक्ताच्या एका ना एका थेंबाचा हिशोब होईल या विधानसभेमध्ये.
बरं, लोकसभा निवडणुकीच्या आधी जर आपण विचार केला तर आधी ओबीसी जे नेते होते, जसं छगन भुजबळ असतील किंवा अन्य ओबीसी नेते असतील, ते जरांगे पाटलांचा विरोध करायचे. परंतु आता अलीकडे विधानसभा निवडणुका जवळ आल्यात, आता मराठा आमदारच जरांगे पाटलाचा विरोध करतायत.
जरांगे पाटलाला विरोध करण्याला म्हणजे कारण काय आहे? असा कोणीही विनाकारण विरोध करत नाही. काहीतरी लोक तुकडा टाकून भोकायला लावलेले लोक असतात. हे काय विनाकारण समाजासाठी कोणी भांडत नाही, परंतु यांच्यामध्ये फूट कशी पाडायची, मग कोणाला तरी तुकडा टाकून भोकायला लावायचं.
पडेल का ह्याच्यामुळे फूट पडेल?
अजिबात पडणार नाही. एक हे तुम्हाला सांगतो, मराठ्याच्या रक्तामध्ये काहीही बदल होणार नाही, फूट पडणार नाही. असे किती कुत्रे भोकायला सोडले त्याच्यात काही बदल होणार नाही. तुम्हाला मताच्या माध्यमातून ही एकता तुम्हाला मराठ्याची कळण, एकजूट कळण, कुणीही भोगल्याने काही परिणाम होणार नाही.
बरं, लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली नव्हती, परंतु मराठा समाज एकवटला होता आणि चालू सरकारच्या विरोधात मतदान केलं, त्यामुळे आघाडी सरकारला फायदा झाला, विशेष करून sharad pawar गटाला जास्त फायदा झाला. परंतु sharad pawar गटाचे 8 खासदार निवडून येऊन देखील मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्याला पाठिंबा दिला गेला नाही, याबद्दल काय वाटतं नेमकं?
मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे, शासन मुळातच जरांगे पाटलाच्या आणि मराठा समाजाच्या विरोधात.
नाही, शासन विरोधात आहे हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु ज्यांना मतदान केलं, ज्यांचे खासदार निवडून आणले त्यांनी तरी बाजू मांडायला पाहिजे अशी भावना होती.
ऐका, ते सत्तेत आहेत का आज? माईक तुमच्या हातात आहे, ह्यो माणूस काय बोलू शकतो का?
बर. नाही, पण विरोध करायला पाहिजे, किमान मागणी करायला पाहिजे.
मी बोलतोय. ऐका, एक चावी तुमच्या हातात आहे ना तिजोरीची, पैसे कोणाकडे भीक कोणाकडे मागायचं? मालक तुम्ही आहेत.
तिजोरीवाल्याकडे, बरोबर बरोबर.
मालकाला आज रोजंदारी माझी इथं महिला खुरपाला आले, शेजाऱ्याला पैसे मागायला जाते का? मलाच पैसे मागायला येते आणि तुझं खुरपीला आम्ही आज शासन जे अस्तित्वात आहे त्यालाच मागणार ना.
बरं, मराठा समाजाची नाराजी फक्त सरकारवर आहे की विरोधी पक्षावर पण आहे?
सर्व विरोधी असतील, सरकार असेल, ज्याची ज्याची भूमिका मराठ्याच्या पाठीमागं नाही त्यांना आमचा विरोधाची, तो विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, जो कोणी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करील तो आमचा विरोधकच.
एकंदरीत सर्वांवर आहे, सगळ्यांना विरोध असणार आहे. जरांगे पाटील
तो आमचा भाऊ असला तरी तो आमचा विरोधकच, तो आमच्या जातीचा असला तरी आमचा विरोधकच.
जरांगे पाटील सत्ता पलट करू शकतात एवढी ताकद आहे?
100% 100% करू शकतात. तुम्हाला याचं रूपांतर मतातच दिसेल, तुम्हाला समाजात दिसणार नाही, पैशात दिसणार नाही, मोठेपणात दिसणार नाही, एक पोस्टर बी लागणार नाही, तुम्हाला बटनात दिसेल.
तर आपण बघू शकता ह्या गावखेड्यातल्या लोकांच्या फक्त भावना नाही आहेत, तर ही खरंच बघू शकता तुम्ही किती म्हणजे त्यातून दुःख देखील ते व्यक्त करतात की मराठा समाजाला जे आरक्षण दिलं तर नाहीच, परंतु आंतरवाली सराटीमध्ये जो झालेला लाठीचार्ज असेल किंवा चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल केलेले आहेत. आज या गावातला एक तरुण आज जेलमध्ये आहे, कारण कुठलाही गुन्हा नसताना रोडवरून उचलून नेलंय आणि ह्या तीव्र भावना आहेत ह्या लोकांच्या, किती वेदना आहेत हे आपल्याला समजून येतं. इकडे पण काही तरुण मंडळी उभे आहेत, बघू शकता हे सगळे आपण चर्चा करणार आहे सगळ्यांसोबत. काय वाटतं तरुणांना, कोण पाहिजे आमदार यावेळेस?
ह्यावेळेस मनोज पाटील ज्यांचं नाव घोषित करते ना, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
काही गावामध्ये असे फूट वगैरे 2 पार्ट्या 3 पार्ट्या असं होईल?
असं होऊ शकत नाही. आम्ही कमीत कमी आम्ही मराठा समाज एकवटल्यामुळे आम्ही नाही का असं करू शकत नाही.
करणारच नाही.
आमचा नाही का आम्ही ज्या पक्षाची माणसं आहोत त्या पक्षातनी बी जर समजा फॉर्म टाकला मनोज पाटलाच्या विरोधात तरी आम्ही त्यांना नाही का गावात बी येऊन देणार नाही.
पक्षाला सुद्धा म्हणजे पक्षाची भूमिका जी असेल ती असं मान्य नसणार आहे, जरांगे पाटलाचीच मान्य असेल.
हा, जरांगे पाटलाच्याच म्हणण्यावर आम्ही चालणार.
तर बघू शकतायत ह्या भावना आहेत. आता आपण gevrai vidhansabha मतदारसंघ कव्हर करतोय आणि गेवराईकरांच्या नेमक्या भावना काय आहेत, कोण आमदार पाहिजे, ह्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडं अजून बरीचशी पब्लिक आहे, तिकडं पण आपण चर्चा करूयात सगळ्यांसोबत. नेमका लोकांच्या मनात काय भावना आहेत, vidhansabha निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि विधानसभेमध्ये नेमकं लोकांच्या मनात आमदार कोण आहे, जरांगे पाटलाच्या भूमिकेबद्दल लोकांचं काय मत आहे हे जाणून घ्यायचंय. बाबा, शेतातले काम आवरले का?
शेतातले काम आवरले? काय करताय आता सध्या?
काय नाही, आपलं घरीच असतो.
घरीच असताय. आता vidhansabha आली, मतदान आलंय जवळ, आता तारीख घोषित होईल कधी. कोण पाहिजे आमदार?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. हे जरांगे पाटील जे सांगतील ते. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला सुरू देतो.
जरांगे पाटील सांगतील तसं.
हा, जरांगे पाटील जे सांगतील तेच ऐकणार आम्ही.
जरांगे पाटील सांगतील ते ऐकणार. काय वाटतं तुम्हाला?
जरांगे पाटील जे सांगतील, जरांगे पाटील जर म्हणले दगडाला मतदान करा तरी करणार आम्ही.
बर, पण असं पक्ष वगैरे बघणार नाही त्याला?
नाही नाही, पक्षाचा काही संबंध नाही.
काही काही बघणार नाही आम्ही. जरांगे पाटील जे सांगतील तेच
पक्षाचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही.
जरांगे पाटील हेच पक्ष आमचा, हेच पक्ष.
जरांगे पाटील हेच पक्ष.
ते जर म्हणले पाडा तर पाडा, ते जो निर्णय घेतील तो मान्य आहे आम्हाला.
म्हणजे जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो मान्य असेल.
मराठा तो त्यांनी जर vidhansabha लढायचा निर्णय घेतला तरी आम्ही त्यांच्या मागायचे आणि पाडा म्हणले तर आम्ही पाडायला तयार होतो.
मान्य असं.
पाडायला तयार आहे. तर बघू शकताय या भावना आहेत समाजाच्या. काका काय सांगाल, vidhansabha निवडणूक जवळ आली, काय आता कोणाला करायचं आमदार? का जरांगे पाटील सांगतील त्यांचं ऐकायचंय की सरकारचं ऐकायचंय?
जरांगे पाटील सांगतील तोच आमदार.
हा, पाटील सांगतील तोच आमदार.
पाटील तोच सांगतील तोच आमदार. पाटीलांना जर एखादा दगड जरी उभा केला तरी त्या निवडून आणायचं काम आमचं.
हा, सरकार शेतकऱ्याला 2000 रुपये देतंय, महिलांना 1500 सुरू केलेत आता.
ही लाडकी बहीण आता नवीन काढली इलेक्शन पुरती, त्याला निवडून यायचं मतदान लाडक्या बहिणी आपल्याला देत्यान, त्या हिशोबाने त्यांनी लाडकी बहीण काढली.
हा हा, पण बहिणी देतील मतदान त्यांना?
बहिणी काय काय देते याला घेऊन द्या ना आम्हाला एकदा बहिणीला पगार तर घेऊन द्या, मग बहिणी कोणाला मतदान द्यायचे बहिणी ठरली द्या, काय ठरते बहिणी ठरते कवा फुल्ली मारते वेळ ठरत्या.
हा हा. हम्म. अच्छा,
हा, कोणाला मतदान काढतो त्या बहिणी
या योजनेमुळं सरकारचं मतदान वाढेल असं वाटतंय का नाही?
मतदानच वाढत नाही.
नाही.
हा, यांनी काही करून द्या, छक्का पंजा खेळू द्या, बोटाला धोका बोटा लावू द्या, काही फरक पडत नाही मतदानला.
हा, पण आता असं पेरलं जातंय किंवा काही आमदार सध्या बोलतायत की आता जरांगे पाटलांची पॉवर कमी होत चालली आहे, जरांगे पाटलाची ताकद कमी होत चालली, समाज त्यांच्या पाठीमागं नाही असं बोलतायत आपले मराठा आमदारच काही.
हे मराठा आमदारी कुत्रीची अवलादी, ही रानडुकराची अवलादी, ही जरांगे पाटलावर मुद्दाम बोलासाठी सोडलेली कोण ही जात.
हा. हम्म हम्म.
त्याला वाटतं माझं मतदान कमी होईल फुटन, उलट मतदान वाढतंय पण कमी होत नाही.
हा, वाढतंय मतदान.
ही बांडगुळ कोण?
अच्छा.
अनिल गोंडे, ही डुकराची अवलाद आहे.
हा हा
जरांगे पाटलाला कोणाची उपमा देतो? कुत्र्याची.
हा हा.
ही डुकराची अवलाद आहे, ही उसात सोडायला लागली अनिल गोंडे.
बर. अच्छा.
तसा ती कोण? नारायण राणे.
हा
नारायण राणे काय म्हणले?
हा हा
मारवाड येतो, जरांगे पाटील काय करतो बघतो.
हा
तर जरांगे पाटील काय म्हणले? नितेश राणे तुम्ही समजून सांगा.
हा हा
नितेश राणे काय म्हणतोय? जे भासडून काढी. अरे नितेश राणे तू मरड ये, तुझी बत्तीशी तुझ्या घाशात घासाची सोडणार नाही, एवढं नक्की आहे.
हा. अरे बापरे,
मग
म्हणजे सगळा मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्रातच सगळे.
माखा महाराज फिरून दाखवतो, त्याची बत्तीशी त्याच्या घासे घासाशी सोडणार नाही
हा हा. तर जरांगे पाटलाच्या सोबत राहतील असं वाटतंय सगळे लोक.
100%.
म्हणजे सत्ता परिवर्तन आहे यावेळेस.
सत्ता परिवर्तन 100%.
बघू शकताय या भावना आहेत समाजाच्या. काय वाटतंय, कोण होईल आमदार तुमच्या गेवराईचा यावेळेस?
आमच्या गेवराईचे आमदार जे मनोज जरांगे पाटील ठरवतील ते, ज्याला उमेदवारी देतील तेच होईल.
जरांगे पाटील जे ठरवतील तेच. काय वाटतंय?
जरांगे पाटील जे सांगतील ते.
जरांगे पाटील सांगतील तेच. तर बघू शकताय, आज आपण gevrai vidhansabha मतदारसंघातील तांदळा या गावामध्ये आलो होतो आणि गावकऱ्यांच्या भावना तुम्ही बघितल्या असतील की मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो उमेदवार मान्य आहे. मनोज जरांगे पाटलांचा जो निर्णय असणार तो निर्णय मान्य आहे. त्यांनी जर पाडायची भूमिका घेतली तर पाडणार आणि जर त्यांनी उमेदवार दिले तर तो उमेदवार आम्ही निवडून आणणार, अशी या गावकऱ्यांची भूमिका आहे. आपण संपूर्ण गेवराईचा विधानसभा मतदारसंघ जो आहे तो कव्हर करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गेवराईचा आमदार कोण असायला पाहिजे, तुमच्या मनातला आमदार कोण आहे, तुम्ही ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.